जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यातर्फे भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो, एकूण 255 जागा आहेत. त्यासाठी मित्रांनो एकूण 36 जिल्ह्यांसाठी जाहिरात आहे. तर एक कारागृह म्हणून जागा आहेत मित्रांनो. तर पदांचे नाम तुम्ही बघू शकता. एकूण पदं मित्रांनो, खाली स्कोर करतो मित्रांनो, तर 25 आहेत मित्रांनो. कुठल्या पदाला किती आहे मान्यता आहे ती तुम्ही जागा बघू शकतात. त्यासाठी मित्रांनो, 10वीपासून तर पदवीपर्यंत तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवी केली असेल ते उत्तरजणी तुम्हाला असणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण कोणत्या पदाला किती जागा आहेत ते नक्कीच तुम्ही बघू शकतात आणि याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर नक्कीच भेटणार आहे. परीक्षा दिनांक तुम्हाला या वेबसाईटवरती कळवण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो, PDF नक्कीच पूर्ण वाचा. खाली बघूया मित्रांनो, सगळ्यांना आरक्षण देण्यात आले. खेळाडू पदासाठी आरक्षण देण्यात आले आहे मित्रांनो. महिलांसाठी आरक्षण आहे, दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी आरक्षण देण्यात, अनाथ मुलांसाठी आरक्षण देण्यात आले मित्रांनो. माजी सैनिकांना आरक्षण देण्यात आले. भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा आरक्षण देण्यात आले आहे मित्रांनो. खाली स्क्रोल करून मित्रांनो, <clears throat> तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे मित्रांनो. कास्ट किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे अनिवार्य आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो आपण. शैक्षणिक अर्थात मी सांगितलं जे पहिल्या याच्यात की 10वीपासून ते कोणती पदवी असो तुम्हाला उत्तरजणित पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असणं गरजेचं आहे आणि टायपिंग पण पाहिजे मित्रांनो यासाठी. आणि पात्रता मित्रांनो, तुम्ही भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा तुम्हाला मी सांगणारच आहे. मी खाली स्कोर करतो मित्रांनो, तुम्ही पूर्ण चेक करा मित्रांनो. मित्रांनो, परीक्षेचे स्वरूप तुमच्या डोळ्यासमोर आहे. कुठले कुठले प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. एकूण 100 प्रश्न असणार आहे 200 गुणांना. त्यासाठी मित्रांनो, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी, अंकगणित हे 4 विषय तुम्हाला नक्कीच येणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, कुठल्या पदासाठी हे परीक्षा आहे, लिपिकसाठी आणि वरिष्ठ लिपिकसाठी हे पदं आहेत, ही परीक्षा होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, लघुलेखा तनयामधील बाकी सर्वांना 60 प्रश्न असणार आहे 120 गुणांसाठी. तर खाली स्कोर करूया मित्रांनो. ही परीक्षा कालावधी मित्रांनो ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन आहे, ऐकून घ्या, ऑनलाईन आहे. 1 तास 20 मिनिट म्हणजे 80 मिनिट ही परीक्षा होणार आहे. व्यावसायिक चाचणी म्हणजे 40 मिनिटाची असणार आहे आणि कॅम्प्युटर बेसने होणार आहे. खाली स्कोर करूया मित्रांनो.
खाली अजून कागदपत्रांची अपलोड करण्याची माहिती दिली आहे मित्रांनो. कुठले कुठले कागदपत्र लागणार तुम्हाला नक्कीच तुम्हाला PDFमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी PDFला टेलिग्राम चॅनलमधून डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे माहितीचा अधिकार. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता मित्रांनो. जिल्हा व केंद्र निवड परीक्षा, तुमच्या जिल्ह्याजवळ कोणता जिल्हा असेल तिथं तुम्ही परीक्षा केंद्र निवडू शकतात. तुम्ही बघू शकतात परीक्षा शुल्क भरणं आणि परीक्षेची फी किती मित्रांनो. खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये देण्यात आली आणि माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारली जाणार नाही. तर खाली बघूया मित्रांनो, खाली स्कोर करूया मित्रांनो. अर्ज तपशील मित्रांनो, अर्ज तुम्हाला 1/1/2024 पासून चालू झाली तर मित्रांनो 21/1/2024 पर्यंत तुम्हाला हे अर्ज करायचे आहे. शेवटची तारीख तुम्हाला 21/1/2024 आणि ऑनलाईन शुल्क पण 21/1/2024 पर्यंत भरायचं आहे. त्यांची वेबसाईट बघू शकता मित्रांनो तुम्ही खाली स्कोर करून. आपण अजून जाऊया खाली, काय माहिती असेल तर तुम्हाला देतो मी. प्रवेशपत्र तुम्हाला 7 दिवसाचा आत नक्कीच भेटणार आहे मित्रांनो. 10 किंवा 7 दिवसाचा आत लवकरात लवकर भेटणार आहे परीक्षेच्या अगोदर. खाली स्कोर करूया मित्रांनो, माहिती असेल तर मी सांगतो. कुठल्या पदासाठी किती जागा आहेत मित्रांनो, किती आरक्षित जागा ठेवल्या आहेत ते तुम्ही नक्कीच बघू शकतात. खाली स्कोर करूया मित्रांनो. अजून वरिष्ठ लिपिकसाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो किती जागा आहेत त्यासाठी. <clears throat> लघुलेखा नियम श्रेणीमध्ये किती जागा आहेत तुम्ही नक्की स्क्रीनवरती बघू शकतात. काय करतो, मिश्रकमध्ये किती जागा आहेत ते नक्की तुम्ही बघू शकता. मी सगळे पदं दाखवतो तुम्हाला, एवढं काळजी करू नका. आणि पाचवं पद आहे मित्रांनो शिक्षक, शिक्षकचं पद आहे. आणि सहावं पद आहे मित्रांनो शिवणकाम निदेशक, त्यासाठी किती जागा आहेत ते नक्कीच तुम्ही बघा. सुतारकाम त्यासाठी किती जागा आहेत ते नक्कीच बघा. मगच फॉर्म भरा मित्रांनो. फी जास्त असल्यामुळे बाकी मुलं भरत नाही. ज्याचा चांगला अभ्यास आला त्यांनी लवकरात लवकर फॉर्म अप्लाय करा. आठवं पद बघा मित्रांनो. नववं पद बघा मित्रांनो, बेकरी निदेशक. दहावं तानकार आहे मित्रांनो, त्याचं तुम्ही बघू शकतात. तुमच्या रीतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो किती पदं आहेत, त्यासाठी तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकतात. आणि 11वं पद मित्रांनो विणकाम निदेशक. 12वं पद बघा मित्रांनो चर्मकला, त्यासाठी तुम्हाला पदं किती ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. आणि 13वा मित्रांनो यंत्र निरीक्षक, यासाठी 2 जागा आहेत. निटिंग अँड विहिंग निदेशकसाठी 1 जागा आहे. करवत्या त्यासाठी एकच जागा आहे मित्रांनो, 15वं पद आहे. 16वं पद बघा मित्रांनो लोहारा काम निदेशक 1 जागा आहे. कातारीसाठी 1 जागा आहे म्हणजे 17वं पद आहे. आणि 18वं पद आहे मित्रांनो गृहप्रवेशक, एकच जागा आहे त्यासाठी मित्रांनो बघू शकतात.
खाली अजून दिले आहेत मित्रांनो. 19ला गालिचा व पंजाधारी निदेशकसाठी एक पद आहे. जोडीदारी जोडारी त्यासाठी बघा मित्रांनो, 21वं आहे जोडीदार एक पदासाठी. तर 20वं आहे मित्रांनो, ब्रेल लिपिक निदेशक पदासाठी एक जागा आहे. 21वं तुम्ही बघू केलं आहे मित्रांनो. 22वं प्रिंटर एक पद आहे मित्रांनो. 23साठी बिलिंग प्रवेशक एक पद आहे. 24वं शारीरिक कवायत निर्देशक एक पद आहे. शारीरिक शिक्षण निदेशक एक पद आहे. तुम्ही 19 ते 25 पदीमध्ये उपयुक्त एकही असू साधन पदात आरक्षण नाही आहे. त्यासाठी मित्रांनो, शारीरिक पात्रता, दिव्यांग प्रवर्ग ते तुम्ही बघू शकता, त्याचं काय लागणार आहे. त्यासाठी खाली जाऊ मित्रांनो आपण. अजून काय बातमी आली की ते बघूया. महाराष्ट्र नागरिक सेवा ही तुम्हाला सर्टिफिकेट काढायचं आहे. ते चला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला नक्की फॉलो करा. चला मित्रांनो, जय सियाराम.